दर्शकांना नमस्कार. डोळे हा आपल्या शरीरातील एक अद्भुत आणि एक संवेदनशील अवयव. आपल्या डोळ्यांमुळे आपण पाहण्याचा आणि या सुंदर जगाचा सुंदर अनुभव सुद्धा घेऊ शकतो. आज दर्शकांनो, मी आलेली आहे राम नेत्रालय मेहकर येथे आणि आपण डोळ्यांची काळजी घेत असताना, म्हणजे डोळ्यांची विशेष काळजी घेत असताना विशिष्ट पदार्थांचे सेवन करणे, डोळ्यांची स्वच्छता ठेवणे आणि डोळ्यांचे विशिष्ट प्रकारचे व्यायाम करणे हे खूप महत्त्वाचे ठरत असते. आज आपण डोळ्यांची काळजी कशा प्रकारे घ्यायची याबद्दल आज आपण सुंदर अशी माहिती जाणून घेणार आहोत. ते म्हणजे राम नेत्रालय मेहकरचे संचालक डॉक्टर प्रशांत देवठाणे सर. राम नेत्रालयाला आज जवळपास 17 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि याच्याच वर्धापन दिनानिमित्त आपण ही सुंदर अशी मुलाखत घेत आहोत आणि विशेष मुलाखत आज आपण घेत आहोत वर्धापन दिनानिमित्त.
तर जास्त वेळ न घेता आपण लगेचच या मुलाखतीला सुरुवात करणार आहोत, पण त्या आधी मी तुम्हाला राम नेत्रालयाचे संचालक डॉक्टर प्रशांत दिवठाणे सरांबद्दल थोडंसं सांगू इच्छिते. सरांचं UG हे अमरावतीवरनं झालेलं आहे आणि PG हे गव्हर्नमेंट कॉलेज नांदेडवरनं झालेलं आहे. अधिक माहिती आपण सरांकडनं घेऊच यात. सर्वात आधी डॉक्टर प्रशांत दिवठाणे सरांचं आपल्या GM न्यूजमध्ये आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद मॅडम.
जसं 17 वर्ष आज पूर्ण झालेली आहेत आणि सर्वात आधी तर खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनलकडनं तुम्हाला. आज वर्धापन दिनानिमित्त भरपूर अशा शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
मला सांगाल, 17 वर्षांच्या आधी जेव्हा आपण मेहकर सारख्या या छोट्याशा गावामध्ये सुरुवात केलेली होती तेव्हा तर चित्र हे वेगळंच असेल. भरपूर मला वाटते ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट कमीच असतील त्यावेळेला. तर सुरुवात कशी केलेली होती किंवा मग मेहकरमध्ये या छोट्याशा गावामध्ये का बरं सुरुवात करावीशी वाटली, याचं कारण मला आधी जाणून घ्यायचं.
मॅडम, ऍक्च्युली मी याहीपेक्षा छोट्या गावातून आलेलो आहे. माझं मूळ गाव हे मादनी आहे. त्याच्यामुळे माझ्या वडिलांची इच्छा होती की आपलं शिक्षण घेतल्यानंतर आपल्या परिसरातल्या लोकांना त्या शिक्षणाचा काहीतरी फायदा व्हावा, त्या दृष्टिकोनातनं मी हे मेहकर शहर निवडले.
बिलकुल, म्हणजे आपल्या लोकांना सेवा देता यावी किंवा आपल्या लोकांना आपल्या अभ्यासाचा हा फायदा झाला पाहिजे या उद्देशाने सरांनी मेहकरमध्ये सुरुवात केलेली आहे. सर, काय काय ट्रीटमेंट राम नेत्रालय येथे करण्यात येते डोळ्यांवरती?
याच्या राम नेत्रालयामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा, नंतर जे मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर जे डोळ्याच्या पाठीमागे काजळी येते ती काजळी काढणे, नंतर नासरूरचे ऑपरेशन, पडद्याचे ऑपरेशन इत्यादी प्रकारचे ऑपरेशन्स होतात. नंतर आपल्याकडे फंडस कॅमेरा पण आहे, जे मधुमेहामध्ये किंवा हायपरटेन्शनमध्ये, ब्लड प्रेशरमध्ये जे डोळ्यांचे मागचे आजार असतात त्यांचा फोटो काढण्यासाठी फंडस कॅमेरा पण आहे. आपल्याकडे काचबिंदू निदानासाठी नॉन कॉन्टॅक्ट टोनोमीटर ही सुद्धा मशीन्स आहेत आणि याग लेझर हे पण आहे आपल्याकडे.
अच्छा, तर ऍडव्हान्स अशा फॅसिलिटीज आपण लोकांना देत आहात. मेहकर आणि मेहकरच्या आजूबाजूला जे काही लोक राहत आहेत, वास्तव्यास आहेत, त्यांना ही छान प्रकारची सुविधा राम नेत्रालय येथे मिळत आहेत. ऍडव्हान्स सुविधा, ऍडव्हान्स फॅसिलिटीज तुम्हाला मेहकरमध्ये या राम नेत्रालयामध्ये मिळणार आहेत. सर, आता मला जाणून घ्यायचं आहे की जसं मी तुमच्या प्रशिक्षणाबद्दल सुरुवातीला थोडंफार सांगितलेलं आहे, पण आणखीन आपण प्रॅक्टिस कुठे केलेली आहे, आणखीन आपली ही स्पेशालिटी कुठं झाली आहे, याहीबद्दल मला जाणून घ्यायचं आहे.
माझं अंडर ग्रॅज्युएशन तुम्ही सांगितल्याप्रमाणे अंडर ग्रॅज्युएशन माझं अमरावतीवरनं झालेलं आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन माझं नांदेडवरनं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी मोहनराव डोळे यांची एक ट्रस्ट आहे नारायणगावला, तिथे मी माझं नंतरची प्रॅक्टिस केलेली आहे.
बर सर, आणखीन आता 17 वर्ष झाली आहेत आणि 17 वर्षांचा सगळा प्रवास म्हणजे म्हणायला खूप सोपा वाटतो, पण 17 वर्ष म्हणजे खूप वर्ष झाली आहेत आपल्याला मेहकरवासियांच्या सेवेमध्ये. यापुढे काय प्लॅनिंग किंवा काय भविष्यामध्ये आणखीन स्वप्न रंगवताय मेहकरवासियांसाठी?
भविष्यामध्ये आणखीन काही मशिनरीज घेऊन हॉस्पिटलचं अद्ययावतीकरण करणे. आणि माझी एक सुप्त इच्छा आहे की जे मुलं बाहेर पडतात त्यांना काहीतरी ट्रेनिंगसाठी आपल्याला काही करता आलं तर आपल्याला इथे करायची इच्छा आहे.
अच्छा, म्हणजे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आपल्याला उभारायची इच्छा आहे.
अशी एक इच्छा आहे माझी.
अच्छा, मेहकरमध्ये किंवा मग मेहकरच्या जवळपास जे काही विद्यार्थी आहे ज्यांना या विषयामध्ये आपल्या करिअर घडवायचं असेल तर त्यांना लवकरात लवकर ही संधी इथे जवळच उपलब्ध होणार आहे. म्हणजे बाहेर कुठे जाण्याची मग या विद्यार्थ्यांना गरज पडणार नाही. सर, आता मला सांगाल की काय काय आता गरीब किंवा गरजू रुग्ण पण इथे येत असतील. आता भरपूर असे काही गैरसमज म्हणता येतील की जर आपण ऑप्थोमॉलॉजिस्टकडे गेलो किंवा एका नेत्रतज्ञाकडे गेलो तर आपले खूप पैसे जाणार आहेत, असे काही गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतात. त्यामुळे गरीब किंवा गरजू रुग्ण किंवा मिडल क्लास, म्हणजे गरीब असं म्हणू आपण, तर ते लवकरात लवकर नेत्रतज्ञांकडे जाऊन आपले डोळे तपासत नाहीत. तर अशा लोकांसाठी काही सुविधा विशेष आहे आपल्या इथे अवेलेबल?
माझा एकच ध्येय आहे की माझ्या दवाखान्यातून हा पेशंट हसत आणि नाराज न होता गेला पाहिजे. पैसा हा मॅटर करत नाही.
करत नाही.
जे आलं निडी पेशंटला स्वस्तात असो की काही पेशंटला फ्री असो, निडी पेशंट जर आले तर मी कधीही वापस जाऊ देत नाही. त्यांच्याकडे पैसे असो नसो, उधार असो, पैसा मॅटर नाहीये. मी खूप गरीब परिस्थितीतून आलेलो आहे मॅडम. त्याच्यामुळं मग मला त्या परिस्थितीची जाणीव आहे. आपण जर विचार केला तर एक शेतमजुराला शेतामध्ये दिवसभर काम करण्याचे 300 रुपये मिळतात. बरोबर आहे. आणि आपण इथं देवाच्या कृपेने खूप चांगल्या स्थितीत आहे. मग त्यांचा थोडंसं आपण काळजी करायलाच पाहिजे. त्यांचं थोडंसं आर्थिक विचार असो किंवा त्यांचा मानसिक विचार असो, म्हणजे ट्रीटमेंट म्हणजे फक्त शारीरिक आजार बरे करणे नाही, त्या पेशंटचा मानसिक आजार सुद्धा बरा करता आला पाहिजे.
बिलकुल, म्हणजे मानसिक सुद्धा आपल्याला त्यांना हिंमत देता आली पाहिजे किंवा मग त्यांना ते इमोशन्स आपले समजून घेता आले पाहिजे.
हिंमत देता आली समजून घेता
तर खूप छान प्रकारे आपण सेवा देतच आहात, म्हणूनच 17 वर्षांपासून आपली ही सेवा निरंतर सुरू आहे. सर, यापुढे मला हे विचारायचं आहे की आता भरपूर असे काही लोक आहेत किंवा मग भरपूर ठिकाणी आपण गेलो तर काही इन्शुरन्सेस सुद्धा अवेलेबल असतात, तर आपल्या इथे असं काही?
आपल्याकडे इथे केअर ग्रुपचा कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव संस्थान आहे, त्यांच्यामार्फत म्हणजे आपल्याकडे पेशंटना ऑपरेशन केलं तर ते शेगाव संस्थांमार्फत सुद्धा बिल रिएम्बर्समेंट होते. आणि दुसरी बाकीच्या इन्शुरन्स कंपनी जे आहेत त्यांचं डायरेक्ट टायअप नसल्यामुळं आपण त्यांना जी काही डॉक्युमेंट्स लागतात आपण ती पुरवतो आणि त्या सेवेचा लाभ देतो पेशंट.
बर, तर अशा प्रकारे इथे इन्शुरन्सेस अवेलेबल आहेत. आणि मला आता आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळण देऊयात. मला जनजागृतीबद्दल काही प्रश्न विचारायचे आहेत की आपण आपल्या ज्या डोळ्यांची स्वच्छता ठेवणे किंवा मग डोळे आपले कायमस्वरूपी टिकावे यासाठी आपण काय विशेष काळजी घ्यायला पाहिजे. सर, आधी तर मला हे सांगा की जे नेत्रदान म्हणजेच जीवनदान असं आपण म्हणत असतो, तर नेत्रदान केल्याने आपल्याला काय फायदा होणार आहे किंवा मग आपल्या परिवाराला त्याचा काय फायदा होणार आहे, किंवा इतर जेव्हा आपण नेत्रदान करतो तर तेव्हा पुढच्या व्यक्तीला त्याचा काय फायदा होईल, काय सांगा?
नेत्रदानात फायदा म्हणजे दोन गोष्टीतून आपल्याला त्याचा विचार करावा लागेल. एक आर्थिक फायदा आणि एक मानसिक फायदा. आलं का लक्षात? आर्थिक फायदा हा आपल्याला काहीही होत नाही, ना आपल्याला होत ना आपल्या कुटुंबियांना होत, आणि त्याचा विचार करूही पण नाही. एकदा आपण आपलं आपलं अस्तित्व संपलं तर आपले हे जे शरीर असतात, आपले हे अवयव असतात, हे निकामी होण्यापेक्षा दुसऱ्या कोणाच्या कामी पडले ही जर माणसाची वृत्ती असेल तर तो आनंद बघा, एक पूर्ण आंधळा माणूस आहे आणि त्याला जर मी दृष्टी देतोय, मी माझ्या मोतीबिंदूच्या उदाहरणावरून सांगतो. आपल्याकडे खूप गरीब लोक असतात खेड्यातले, ते लास्ट स्टेज मोतीबिंदू दोन्ही होईपर्यंत येत नाहीत, मग त्यांना मोतीबिंदू धरून आणतात, त्यांचं आम्ही ऑपरेशन करतो. ऑपरेशन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी पट्टी काढली पेशंटला, त्या दिवशी त्या पेशंटच्या चेहऱ्यावरचा आनंद जर आपण बघितला ना तर पैशापेक्षा कितीतरी जास्त आपल्याला आनंद भेटतो. हा एक साध्या मोतीबिंदूच्या ऑपरेशनचा आहे की त्याला मी काय कोणत्याही डॉक्टरवर ट्रीट करून त्याला तोच आनंद देऊ शकतो. पण ज्या पेशंटला कॉर्नियल ब्लाइंडनेस आहे त्याला जर तुम्ही नेत्रदान केलं आणि त्या पेशंटला माहीत असते की आपल्याला जिंदगीभर दिसणार नाही, पण आता आम्ही लेन्स विकत आणून टाकू शकतो, पण नेत्रदान हे फक्त तुम्ही दान केले तरच त्या पेशंटला मिळू शकता. आणि तो आनंद तुम्ही शब्दात सांगूच शकत नाही, एवढा त्या व्यक्तीला आनंद होतो त्या गोष्टीचा.
बिलकुल, जसं मी सुरुवातीलाच बोलले की या जगाचा सुंदर अनुभव आपण घेऊ शकतो आपल्या डोळ्यांमुळेच. आणि आपण जर हे नेत्र जर दान केले, मरणाच्या नंतर आपण हे नेत्रदान केले तर आपले डोळेही कायम राहतील, आपण मरणानंतर सुद्धा हे जग बघू शकतो.
मला तेच म्हणायचं की मरणानंतर जर तुम्हाला जग बघायचं असेल तर तुम्ही नेत्रदान करा.
बिलकुल. तर सरांनी एक सुंदर असं आपल्याला संदेश दिलेला आहे की जर आपण नेत्रदान केले तर आपण नेत्रदान करून दुसऱ्यांना जीवनदान तर देऊ शकतो, या सुंदर अनुभव आपण त्यांना तर देऊ शकतो. आणि त्याचं कितीतरी जे पुण्य म्हणतात किंवा मग त्याच्यानंतर जे उर्दू भाषेमध्ये आपण त्यांची दुवा आपल्याला नेहमी मिळत राहील. तर असं आपण नेत्रदानाविषयी आज जनजागृती करतो आहे आणि नेत्रदान करणं हे खूप छान असा अनुभव आहे आणि आपण नेत्रदान हे करायलाच पाहिजे असं सरांनी आता सांगितलंय. सर, आता मला सांगाल की जे काही आता डोळे कोरडे पडणे किंवा मग डोळ्यामध्ये एक कोरडेपणा येणे असं का बरं होत असेल, याला काय कारण असू शकतात?
डोळे नेत्रामध्ये कोरडेपणा होण्याचे बरेच कारण असतात. त्यामध्ये काही मेडिसिनल असतात की जे काही लोक कंटिन्यू मेडिसिन्स घेतात, त्याच्यामुळे सुद्धा डोळे कोरडे पडू शकतात. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मला जास्त जर भर द्यावा वाटेल तर आपण जे गॅजेट्स बघतो, टीव्ही, मोबाईल किंवा कोणत्याही प्रकारचा लॅपटॉप काही असो गॅजेट्स, होतं काय, तुम्ही एक प्रयोग करून बघा, तुमचं तोंड 5 मिनिटं उघडं करून ठेवा, तुमचं तोंड आतून कोरडं पडतं. आपल्या डोळ्याची रचना अशी असते किंवा आपल्या डोळ्याची फिजिओलॉजी अशी असते की ती एका मिनिटाला 20 ते 22 वेळा तुमच्या डोळ्याची उघडझाप झाली तर पापण्या कोरडे पडणारे डोळे वारंवार आपले ओले करतात आणि डोळ्याला त्रास होत नाही. पण ज्याही वेळेस आपण मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप किंवा कोणत्याही जवळचं गॅजेट्स बघतो, त्यावेळेस आपण एखादा प्रसंग निहाळताना 5-5 मिनिटं किंवा 2-2 मिनिटं आपल्या डोळ्याची उघडझाप होत नाही. त्यामुळे डोळे कोरडे पडणे, डोळ्यामध्ये कचकच, लाली आणि डोळ्याची क्षमता थोडीशी कमी होते.
बर सर, आता बऱ्याचदा असं होतं की प्री मॅच्युअर बेबी आपण ज्याला म्हणू की कमी दिवसांचं बाळ किंवा कमी महिन्यांमध्ये जे बाळ जन्माला येतं, तर त्यांना कधी कधी या काचेच्या पेटीमध्ये ठेवण्यात येतं का? त्या काचेच्या पेटीमध्ये ठेवल्यानंतर काय त्यांच्या डोळ्यांवरती त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा मग पुढे
बघा, जे कमी वजनाचं बाळ असो किंवा कमी दिवसात डिलिव्हरी झालेलं बाळ असो किंवा काचाच्या पेटीत काही कारणास्तव ठेवण्यासाठी म्हणजे ठेवावं लागणारं बाळ असो, याच्यामध्ये आपण त्याला ऑक्सिजन जर दिला, जे कमी वजनाचं बाळ असतं त्याच्या डोळ्याची वाढ पूर्णपणे झालेली असते किंवा नसते हे तपासणं जन्मानंतर पहिल्या आठवड्यात खूप गरजेचं असतं, ज्याला आपण गोल्डन आवर्स म्हणतो. त्याला मी माझ्या भाषेत गोल्डन वीक पण म्हणेन की त्या पहिल्या वीकमध्ये हे जे सगळ्या प्रकारची बाळं आहेत त्याची नेत्रतज्ञाकडनं तपासणी करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामध्ये काय असतं की जर डोळ्याची प्रॉपर डेव्हलपमेंट झाली नाही तर त्या आतमधल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्याच्यावर योग्य ट्रीटमेंट करावी लागते. आता प्रत्येक गोष्ट इथे सांगू शकत नाही, पण तुम्हाला मी एकच सांगू शकतो की तुम्ही नेत्रतज्ञाकडनं डोळ्याची तपासणी करणं गरजेचं असतं.
बिलकुल. जर लहान बाळ असेल किंवा नुकतंच जन्मलेलं बाळ असेल, ते जर कमी वजनाचं असेल किंवा मग कमी महिन्यांमध्ये जे जन्माला आलेलं असेल, तर त्यांची डोळ्यांची तपासणी करून घेणं एका नेत्रतज्ञांकडनं खूप आवश्यक असतं, जेणेकरून त्याला पुढे होणाऱ्या गोष्टींचा सामना करावा लागणार नाही. सर, आता भरपूर वेळेस असं एक गमतीचा विषय तो म्हणजे आपल्या घरामध्ये म्हातारे लोक असतात किंवा वयोवृद्ध लोक असतात, तर भरपूर आपण असं म्हणतो की त्यांचे डोळे हे खूप चांगले आहेत बरं, त्यांनी कदाचित छान आहार घेतला असेल त्यांच्या वेळेला आणि म्हणून त्यांचे डोळे हे छान आहे. आपल्या वेळेला आपले डोळे खूप लवकरच कमजोर होऊन जातात किंवा कमी दिसायला लागतं आपल्याला. तर याबद्दल तुमचं काय वैयक्तिक मत आहे? या म्हाताऱ्या लोकांचे खरंच डोळे हे त्यांच्या आहारामुळे कायमस्वरूपी टिकतात का?
हे बघा, कसं आहे माहिती आहे का की वयाच्या 40व्या वर्षी प्रत्येकाला प्रेसबायोपिया नावाचा एक कंडिशन असते, त्याच्यामुळे जवळचा चष्मा हा प्रत्येकाला लागतोच. म्हणजे त्यांनी काहीही खाल्लं, वरण भात भाजी पोळी खाल्ली किंवा तूप काजू बदाम खाल्ले तरी त्याला प्रेसबायोपिया असतोच आणि त्याला वयाच्या 40व्या वर्षी चष्मा लागतो. जर एखादा व्यक्ती असं म्हणत असेल की मला पहिले चष्मा होता पण आता माझे डोळे खूप चांगले झालेले आहेत, ॲक्च्युली हे होते कधी, वयाच्या जसा जसा मोतीबिंदू पिकत जातो तशी तशी जवळची नजर चांगली होते आणि दूरची नजर कमी होते. जसं वय वाढतं तसं आपल्याला दूरच्या नजरेचं गरज कमी पडते आणि जवळच्या नजरेचं त्याला दिसते. मग तो पेशंट असं सांगतो की नाही, मला खूप छान दिसते, माझ्या सुनेला दोरा सुईत धागा दिसत नाही पण मी घालून देतो. हे असं खेड्याने असं असतं नेहमी. पण याचा अर्थ ते डोळे चांगले आहेत असं नाही. याचा अर्थ तुम्ही डॉक्टरकडे जाऊन तुमच्या डोळ्याची तपासणी करून मोतीबिंदू वगैरे आहे का काय ते सगळं पाहणं गरजेचं असतं आणि त्याच्यावर योग्य वेळी ट्रीटमेंट करणं असतं. जर ती तुम्ही ट्रीटमेंट केली नाही आणि तो जर खूप पिकला तर त्या मोतीबिंदू जास्त पिकल्यामुळं काचबिंदू सारखा जीवघेणा आजार होऊ शकतो. त्यामुळे ती तपासणी करणं खूप गरजेचं असतं.
बिलकुल. म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स मध्येही आपण जायला नाही पाहिजे. आपल्याला खूप छान दिसतंय किंवा आपण खूप छान पाहू शकतो असा गैरसमज आपण आजच टाळला पाहिजे आणि हे खूप धोक्याचं आहे. सरांनी आता सांगितलेलं आहे. आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्याला जवळचं खूप छान दिसतंय तर आपण आत्ताच सतर्क होणं खूप आवश्यक आहे. याचं
40-50 वर्षाच्या पुढे,
50 वर्षांच्या पुढे जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला खूप छान दिसतंय, आपण खूप जवळचं खूप छान प्रकारे बघू शकत असू, तर आजच सतर्क होणं खूप आवश्यक आहे, कारण याचा परिणाम हा मोतीबिंदूमध्ये कन्वर्ट होऊ शकतो. तर मोतीबिंदूला आपल्याला जर सामोरे जायचं नसेल तर आपण लगेचच नेत्रतज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. सो जसं आता जीवघेणा आजार काचबिंदूबद्दल तुम्ही बोललेले आहात, काचबिंदूबद्दल सुद्धा गैरसमज आहेत लोकांच्या मनामध्ये की काचबिंदू हा लवकर बरा होत नाही किंवा मग जर एका नेत्रतज्ञाकडे आपण गेलो तर आपल्याला खरंच काचबिंदू आहे का हे कसं तपासलं पाहिजे?
काचबिंदूला मी आजार म्हणण्यापेक्षा ती एक कंडिशन आहे डोळ्याची की तुमच्या डोळ्याचं वजन वाढतं. त्याच्यामध्ये काय होतं की तुमची नजर, पेरिफेरल व्हिजन कमी होते, तुमच्या डोळ्याचं प्रेशर वाढतं आणि तुमची जी डोळ्याची नस असते ती कमकुवत होत जाते तुमच्या वाढलेल्या प्रेशरमुळं. तुमच्या वाढलेल्या प्रेशरमुळे, हे का सांगतो मी की तुमचं वाढलेलं प्रेशर आपल्याला औषधी म्हणजे औषधी किंवा शस्त्रक्रियेद्वारा आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येतं. त्याच्यावर विलाजच नाही अशातला भाग नाही, विलाज आहे. आता खूप छान छान प्रकारचे ड्रॉप आलेले आहेत किंवा छान छान प्रकारच्या सर्जरीज आलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने तुम्ही काचबिंदू, तुमच्या घरी जर समजा अशी फॅमिली हिस्ट्री असेल किंवा आजोबा किंवा आजीला किंवा बाबांना, आईंना काचबिंदू आहे, अशा लोकांनी काचबिंदूची तपासणी वेळेतच करून घ्यायला पाहिजे. ॲक्च्युली आमचे 95% टाइम तरी आम्ही आलेल्या प्रत्येक आणि प्रत्येक पेशंटचं तपासणी करतोच.
अच्छा, काचबिंदूची करण्यात येते.
काचबिंदूची प्रत्येक पेशंटची आम्ही तपासणी करतो. पण जर एखाद्या वेळेस पेशंटनंही विचारायला पाहिजे की बाबा डॉक्टर साहेब, मला काचबिंदू आहे का नाही ते एकदा सांगाल का? म्हणजे त्या डॉक्टरला एखाद्या वेळेस जर समजा चुकून बोलून गडबडीत राहिलं तरी ती तपासणी करता येईल. आणि ती तपासणी केल्यानंतर जर नसेल तर खूप चांगलं, जर असेल तर त्याची औषधी, जसं आपण उच्च रक्तदाबाची औषधी घेतो की एकदा हायपर टेन्शन झालं की त्याची रोज आपल्याला एक गोळी घ्यावी लागते, तशी औषधी घ्यावी. त्या औषधीने जर कंट्रोलमध्ये राहत नसेल तर डॉक्टर तुम्हाला योग्य वेळी योग्य सल्ला देऊन योग्य ट्रीटमेंट सांगतात की तुम्हाला मेडिसिनवर कंटिन्यू करायचं आहे की शस्त्रक्रिया करायची आहे.
बिलकुल. म्हणजे जर आपण नेत्रतज्ञांकडे कुठल्याही कारणास्तव जात असू तर आपण आपल्याला काचबिंदू तर नाही ना हे आपण त्यांच्याकडे गेल्यानंतर तपासलं पाहिजे, जेणेकरून जर आपला काचबिंदू हा फर्स्ट स्टेजमध्ये असेल तर तो लवकरात लवकर बरा होण्यास मदत होईल. सर, आता मला हे विचारायचं आहे की भरपूर असे काही जे काही लहान मुलं आहेत घरामध्ये, त्यांना ब्लॅकबोर्डवरचं किंवा शाळेमध्ये बघण्यामध्ये अडचण होते आणि त्याच्यामध्ये त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही आणि बऱ्याचदा काही पालक वर्ग देखील त्यांच्यावरती ओरडत असतात किंवा मग त्यांच्यावरती चिडचिड करत असतात की तू अभ्यासच करत नाही किंवा मग आणखीन काही. तर जे काही लहान मुलं जवळपास तुमच्याकडे येतही असतील असे काही पालकवर्ग त्यांना घेऊन, तेव्हा तुमचा काय सल्ला असतो त्या लहान मुलांना?
लहान मुलांचा सल्ला मी आता सांगितलं की जे समजा कमी वयाचे, कमी वजनाचे किंवा काचाच्या पेटीत ठेवलेले मुलं असतात त्यांची पहिल्या वीकमध्ये तपासणी करणं गरजेचं असते. जर आवश्यक वाटलं तर डॉक्टर त्यांना प्रत्येक फॉलोअप सांगतात की कधी कधी बघायचं. जर डोळा चांगला आहे, मुलांना काही नाहीये, तरी तुम्ही ज्यावेळेस नर्सरीमध्ये किंवा KG 1 KG 2 मध्ये तुमच्या मुलांना टाकता त्यावेळेस त्याच्या डोळ्याची तपासणी झालीच पाहिजे. नंतर पहिल्या वर्गात टाकताना, पाचव्या वर्गात टाकताना असं रुटीन चेकअप त्याला का चष्मा असो किंवा नसो, या टाइमला त्यांनी करायलाच पाहिजे. आणि ज्या मुलाला चष्मा आहे त्याची दरवर्षी, जसं आपण कुठे 11 जूनला, कुठे 27 जूनला शाळेत जातो, तर त्या 1 जूनला तुम्ही मुलाची तपासणी करणं गरजेचं आहे.
बिलकुल. तर सरांनी जे सांगितलेलं आहे की जर आपण आपल्या पाल्यांचं ऍडमिशन करत असू तर आपण लगेच त्यांचे डोळे सुद्धा तपासले पाहिजे एका नेत्रतज्ञांकडे जाऊन. तर या लहान मुलांची रेग्युलर तपासणी आपण किती दिवसांमधनं एकदा करायला पाहिजे डोळ्यांची?
तेच सांगितलं ना, जर समजा काही त्याला आजार असेल तर डॉक्टर तुम्हाला फॉलोअप कसा घ्यायचा ते सांगतातच. अदरवाईज दरवर्षी एकदा, वर्षातून एकदा तरी तुम्ही तपासणी करायला हवी.
वर्षातून एकदा तपासावी.
होतं काय, जर त्याला समजा तुम्ही शाळेत टाकलं आणि त्याला चष्म्याचा नंबर आहे, त्याला माहित नाही. आपण ब्लॅकबोर्डवर लिहितो कशासाठी की त्यांच्या ऑडिओपेक्षा व्हिज्युअल इम्पॅक्ट जास्त मुलांमध्ये पडतो. ऑडिओ इम्पॅक्टपेक्षा व्हिज्युअल इम्पॅक्ट जास्त पडतो. आणि ब्लॅक बोर्डवर जर काय लिहिलं हे जर त्या मुलाला मुलाला दिसत नसेल तर तो काय आत्मसात करणार आणि तो अभ्यासात मागे पडणार. आणि मग तुम्ही जे सांगितलं की बाबा चिडचिड करणे, घरी आल्यावर अभ्यासाचं टेन्शन येणे, आई वडिलांचा राग, या सगळ्या गोष्टीला त्याला समोर जावं लागतं. त्याला मानसिक धक्का सुद्धा पोहोचू शकतो याच्यात.
म्हणजे आपण ऐकल्याने जेवढं शिकत नाही तेवढं आपण बघितल्याने शिकतो, असं सरांचं आता म्हणणं आहे. वर्षातून एकदा का होईना आपण एका नेत्रतज्ञांकडे जाऊन आपल्या पाल्यांचे डोळे तपासले पाहिजे. आणि जे आता बीपीचे पेशंट आहेत किंवा शुगरचे पेशंट आहेत त्यांना काय सल्ला असेल किंवा त्यांनी किती दिवसांमधनं चेकअप?
त्यांनी एका वर्षाला तपासणी करायला पाहिजे, कारण बीपी आणि शुगरचा आजार असा असतो की तो तुमच्या रक्तवाहिन्यांना डॅमेज करतो. आणि त्याच्यामुळं आपण जर रेटिना चेकअप जर दर एक वर्षाला केलं, याच्यामध्ये रेटिना चेकअप करणं खूप गरजेचं असतं. बीपीचा आजार असो, शुगरचा आजार असो, तर दर वर्षाला तरी तुम्ही एकदा तपासणी करायला पाहिजे.
छान वाटलं सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. एक भरपूर काही दर्शक आपल्याला जेएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत की ज्यांना तिरळेपणा किंवा मग ज्यांना कमी दिसणं किंवा लांबचं न दिसणं असेही काही आजार असतील, तर या सगळ्या लोकांना तुमचा काय संदेश असेल? मेहकरवासियांना तुमचा स्पेशली काय मेसेज असेल?
तिरळेपणा हा एक आजार म्हटल्यापेक्षा तो आजारापेक्षा त्याचा इम्पॅक्ट सोशल स्टिग्मावर जास्त असतो. बरोबर आहे का? की बाबा मुला मुलींचे लग्न होत नाहीत, तर तिरळेपणा बऱ्याच कारणामुळे असू शकतो. तर त्याची ट्रीटमेंट डॉक्टर तुम्हाला सांगतातच. जर चष्म्याचा नंबर असेल तर तुम्ही प्रॉपर चष्मा वापरला तर तिरळेपणाचं ऑपरेशन करण्याची गरज पडत नाही. पण जर दुसऱ्या काही कारणामुळे जर तिरळापणा असेल तर त्याची आपल्याला ऑपरेशन करून ते डोळे सरळ करता येतात. आपल्या इथे त्याची सुविधा पण आहे.
अरे वा.
आणि सहसा मॅक्झिमम मुलीमध्ये हा जास्त सोशल स्टिग्मा वाटतं की त्यांचे लग्न थोडेसे मुला मुलींमध्ये लग्नाच्या वयात खूप त्यांना त्रास होतो या गोष्टीचा. तर ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे, तिरळेपणाचा डोळे ते सरळ होतात.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की जर आपल्याला काही तिरळेपणाचा त्रास असेल आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढे होणारे जे काही आपल्याला अडचणी होत असेल, लग्नामध्ये अडचणी येणे किंवा मग नोकरीमध्ये सुद्धा कधी कधी जॉब मिळण्यामध्ये सुद्धा या कारणामुळे अडचणी येऊ शकतात, तर मेहकरमध्ये राम नेत्रालयमध्ये तुमच्या तिरळेपणावरती उपचार उपलब्ध आहेत आणि खूप छान प्रकारे ते उपचार उपलब्ध आहेत. तर जसं आपण नेहमी म्हणत असतो की एका यशस्वी पुरुषामागे एका महिलेचा हात असतो, तर आपल्या मागे कोणत्या महिलेचा हात आहे हे आम्हाला जाणून घेण्यामध्ये उत्सुकता आहे आणि मॅमचा सपोर्ट कशा प्रकारे आतापर्यंत तुम्हाला या फील्डमध्ये लाभला?
<laughs> नक्कीच मॅडमचा या मॅडम डॉक्टर वैशाली दिवठाणे यांचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे. मी जवळपास 4 ते 5 ठिकाणी बाहेर सर्जरीसाठी जात असतो. त्यासाठी इथे सगळं सांभाळण्यासाठी मला मॅडमची म्हणजे खूप मोलाचा सहभाग असतो त्याच्यामध्ये.
म्हणजे त्याच्याशिवाय शक्यच नाही ना.
त्याच्याशिवाय मला एवढं असं बाहेर फिरणं शक्य नाही.
बिलकुल. कुठे कुठे सर्जरी करण्यासाठी जात असता?
मी रिसोड, नंतर नांदुरा, देऊळगाव राजा या ठिकाणी सर्जरीसाठी.
मॅम पण तुमच्यासोबत प्रॅक्टिस करीत आहेत?
हा, मॅडम पण माझ्यासोबत प्रॅक्टिस करतायत, सोबतच प्रॅक्टिस करतात.
सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर प्रशांत दिवठाणे सर. आपण बघितलेलं आहे की डोळ्यांची विशेष काळजी घेणे आणि आपले डोळे जर निरोगी असतील तर आपण हे सुंदर जग जास्त काळ बघू शकतो आणि एक अनमोल संदेश नेत्रदानाविषयी सरांनी दिलेला आहे. काही प्रश्न तुम्हाला जर नेत्रदानाविषयी विचारायचे असतील आणि डोळ्यांबद्दल देखील विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता. आणि राम नेत्रालयपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली ॲड्रेस आणि बाजूला नंबर सुद्धा मी दिलेला आहे, तरी नक्कीच तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता आणि या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून आपला डोळा आणि आपले नेत्र हे सुरक्षित ठेवू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांच्या रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.